नमस्कार. आता शेवटी रमा ही मुकादमांच्या घरी आलेली असते आणि आल्या आल्या इरावती आणि माहीला चांगलीच कामाला लावते.
रमा
तिकडे आता अक्षय हा सीमाला विचारतो, कुठे आहे रमा? तेव्हा सीमा म्हणते ती आउट हाऊसमध्ये गेली आहे इरावतीसोबत. तेव्हा अक्षय म्हणतो ठीक आहे. आणि अक्षयसुद्धा तिथे येतो. तेव्हा लगेच माही लपते आणि इरावती दार उघडते आणि आता अक्षयला समोर बघून आपल्या रमाला खूपच आनंद होतो. खरी रमा अक्षयकडे बघतच राहते. अक्षय म्हणतो, अगं रमा, हा काय परत अवतार केलास तू? का परत दोन वेण्या बांधल्यास आणि ही कोणती साधी एकदम साडी नेसली आहेस? तेव्हा रमा काहीच बघ बोलत नाही, आपल्या अक्षयकडे नुसती बघत असते. आता रमाचं पोटसुद्धा वाढलेलं असतं. आता अक्षय म्हणतो, चल पटकन जेवायला बसायचं आहे ना. तेव्हा रमा म्हणते, तुम्ही व्हा पुढे, मी येते लगेच. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, लवकर ये. अक्षय हा घरात येतो आणि लपलेली माही बाहेर येते आणि इरावतीला म्हणते, चल चल लवकर आपण जाऊया. आणि दोघीही इकडे घरात येतात. इकडे रमा आउट हाऊसमध्ये एकटी असते आणि आपल्या पोटावरून हात फिरवत असते आणि म्हणते, बाळा आपण आता आपल्या घरी आलो आहोत, पण आता आपण सगळंच काही आहे ना सत्य ते बाबांना सांगायचं आहे. आता आपण दोघंही लवकर आपल्या बाबांकडे जाणार आहोत. तू काळजी करू नकोस, आपण त्या माहीसाठी इथे आलेलो नाही आहोत.
तर आता
दुसऱ्या दिवशी माही ही उठते आणि तिने सुद्धा खोटं पोट आणलेलं असतं. ते खोटं पोट लावते आणि त्या पोटावरून हात फिरवत असते. तेवढ्यात अक्षय तिथे येतो आणि म्हणतो, रमा, आणि तिच्याकडे बघतच राहतो आणि म्हणतो, अगं तुझं लगेच पोट एवढं एका दिवसात कसं काय मोठं झालं? तेव्हा आता माही घाबरते, काय बोलावं हे तिला समजत नाही. तेव्हा लगेच अक्षय म्हणतो, बोल ना रमा, अगं तुझं पोट एका दिवसात कसं मोठं झालं? माहीला काय बोलावं ते समजत नसतं. तेव्हा अक्षय म्हणतो, बोल बोल रमा, नक्की काय आहे हे? आणि तो पोटाला हात लावतो तर त्याला कळतं की हे खोटं पोट आहे. तो म्हणतो, म्हणजे रमा तू खोटं पोट लावलंस, म्हणजे तू प्रेग्नेंट नाही आहेस का? तेव्हा आता माहीला काय बोलावं हे समजत नाही. ती म्हणते, आहे मी प्रेग्नेंट आहे. मग अक्षय म्हणतो, मग तुला या खोट्या पोटाची गरज काय? बोल ना बोल. आणि अक्षय रागाने तिथून निघून जातो आणि बाहेर येतो. तेव्हा सीमा विचारते, काय झालं अक्षय? अक्षय म्हणतो, काय सांगू आई, अगं रमा प्रेग्नेंटच नाही आहे, ती खोटं बोलली आहे सगळ्यांशी. अगं ती खोटं पोट लावत होती आता. तेव्हा सीमा म्हणते, काय ती खोटं पोट लावत होती? तेव्हा अक्षय म्हणतो, हो मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आहे, ती खोटं पोट लावत होती. तर आता अक्षयला समजलं आहे माहीचं खरं सत्य. आणि इकडे आपली रमा आपल्या पोटावरून हात फिरवत असते आणि आपल्या बाळाशी बोलत असते.
इरावती
ती माहीकडे येते तेव्हा माही रडत असते. इरावती म्हणते, काय झालं? तेव्हा माही घडलेला प्रकार इरावतीला सांगते. इरावती म्हणते, मूर्ख आहेस का तू? तू अक्षयसमोर का पोट लावत होतीस ते खोटं? अगं जर त्याला एकदा समजलं ना तर तो तुला घराच्या बाहेर काढेल, चालेल का तुला? तेव्हा माही म्हणते, नाही, आता काय करू मी? इरावती म्हणते, आता मी बघते, मी काहीतरी आता त्याला सांगते की नऊ महिन्यानंतर कसं पोट दिसेल हे बघण्यासाठी मीच तिला हे खोटं पोट आणून दिलं होतं असं सांगते आता. त्या माही म्हणते हां काहीतरी कर कर काहीतरी इरावती. तर आता अक्षयचा यावर कशावर विश्वास बसेल का आणि रमा आता अक्षयला सत्य कसं सांगेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.